तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, जसं की गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे आणि यंदाच्या वर्षी आपल्या Jalna शहरामध्ये बाप्पांचे आगमन जरा जास्तच जल्लोषामध्ये झाले आहे, ज्याने फक्त Jalna जिल्हाच नाही, महाराष्ट्रच नाही तर पूर्ण देशाला आपल्याकडे आकर्षित केले आहे. तर अशा संपूर्ण देशाला आकर्षित करणारे एक मंडळ म्हणजे जय बजरंग गणेश मंडळ, ज्या गणपतीला जालन्याचा राजा असं म्हणूनही ओळखले जाते. तर मग आजच्या ब्लॉगमध्ये आपण या जालन्याच्या राजाच्या या मंडळाला भेट देणार आहोत, या मंडळाची सविस्तर माहिती घेणार आहोत, या मंडळाच्या ठिकाणी झालेल्या देखाव्यांचा डेकोरेशनची पाहणी करणार आहोत आणि या मंडळाचा जवळपास पंच्याहत्तर ते शहात्तर वर्षापूर्वीचा थोडक्यात इतिहासही समजून घेणार आहोत. तर मग कसल्या प्रकारचा उशीर न करता सुरुवात करूया आजच्या आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Shree bajrang ganesh mandal म्हणजेच जालन्याचा राजा. जालन्याच्या राजाला जालन्याचा दुसरा मानाचा गणपती म्हणूनही ओळखले जाते, कारण की हे मंडळ जालन्यातील दुसरं सर्वात जुनं मंडळ आहे. जवळपास पंच्याहत्तर ते शहात्तर वर्षापूर्वीचा या मंडळाचा इतिहास आहे आणि यावर्षी हे मंडळ पूर्ण भारतभराला आपल्या डेकोरेशनने, आपल्या मूर्तीने आणि आपल्या देखाव्यांने आकर्षित करत आहे. तर जसं की आता आपण जालन्याच्या राजाच्या मंडपापाशी पोहोचलेलो आहोत, तर आता आपण या मंडळाची सविस्तर माहिती मंडळाच्याच काही सदस्यांकडून घेऊया.
परिचय सांगा मला तुमच्या सगळ्याचा. आणि
जय सियाराम. माझं नाव जितेंद्र कैलासजी कौर, मी जी एस कॉलेजवर राहतो आणि बजरंग गणेश मंडळचे कार्यकर्ता आहे. आणि आपल्या सोबत आज उपस्थित आहे आपले बजरंग गणेश मंडळचे पाच सहा कार्यकर्ते. अं, प्रथम परिचय मुकेशजी कचरूलालजी जोशी आणि द्वितीय परिचय मनोजजी ठाकूर, अमर भैया पवार, यश मोहनसिंग ठाकूर आणि ओम आनंद काळे असा सर्वांचा परिचय. आणि बरा- बाकी बरेच आमच्या मंडळाचे खूप सारे कार्यकर्ते आता बाहेर गेलेले.
हा हा इथं आपल्याला समजा वाटतं हे सांगा इथं हा पहिले इथं आपल्याला जी मूर्ती बघायला भेटते याच्याबद्दल काही सांगता येईल का?
ठीक आहे. हा हा दोन हजार पंचवीस Ganesh उत्सवाचं जे सण आहे आणि जे आपण दोन हजार पंचवीस मध्ये देखावा साजरा केलेला आहे ते सर्वप्रथम व्हाईट हाऊसच्या थीम मध्ये व्हाईट कलरचं पूर्ण डेकोरेशन आहे राजमहलचं आणि त्याच्यामध्ये एंट्रन्सवर आपण राधाकृष्णाचा आशीर्वाद घ्यायला फ्रेम लावलेली आहे आणि त्याच्या पुढे विठ्ठल रुक्माईचा आशीर्वाद घ्यायला विठ्ठल रुक्माईची फायबर डेकोरेशन मूर्ती आहे.
हा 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 हम्म.
अं, बजरंग गणेश मंडळची शॉर्ट मध्ये एक हिस्ट्री सांगतो. त्यामध्ये सर्वप्रथम एकोणीसशे पंच्याहत्तर एकोणीसशे पंचवीस मध्ये आपलं बजरंग गणेश मंडळ स्थापन झालेलं आहे. आपल्या गल्लीचे जे आजोबा आहे, पंजोबा आहे, त्यांनी सर्वांनी हे मंडळ आपलं स्थापित केलेलं आहे. आणि त्यानंतर दोन हजार पर्यंत आमची लहान मूर्ती होती, देखावा वगैरे सीन सिनरी बडी सडकवर पण लहान होता. मग दोन हजार पासून आपण मोठा गणपतीची सुरुवात केली, बऱ्हाणपूर मधून मूर्ती आणायची सुरुवात केली आणि मग त्याच्यानंतर दरवर्षी आपण हाईट वाढवत गेलो आणि आज आपण इथं दोन हजार पंचवीस मध्ये पोहोचलेलो आहे तीस फुटाच्या हाईटवर. आणि बुऱ्हाणपूर नंतर चांदीच्या मूर्तीची स्थापना केली. चांदीच्या मूर्तीची स्थापना दोन हजार आठ मध्ये झालेली आहे. ते पण जालन्यामध्ये सर्वप्रथम जालन्याची मूर्ती आपल्या बजरंग गणेश मंडळाने स्थापित केलेली आहे.
त्यानंतर दोन हजार तेवीस पासून मुंबई पॅटर्नच्या स्टाईलची मूर्ती, फोल्डिंग फोल्डेबल मूर्ती असो, हायड्रोलिक मूर्ती असो, ते पण चालू झालेली आहे. आणि आता जालन्यामध्ये गणपती बाप्पाचा क्रेज पण खूप जास्त वाढलेला आहे.
हम्म, हम्म.
आणि आता आपल्याला बघ- बघायला भेटतंय की जालनेकरांना मुंबई पुण्याला जायची गरज नाही.
हम्म, हम्म.
पब्लिकचं जे आपल्याला रिॲक्शन भेटतो ते म्हणजे फक्त आपल्याला Ganesh utsav बघायला जायचं, ते मराठवाड्यातून सर्वात जास्त गर्दी म्हणजे जालन्यात असते.
हा जा- बरोबर.
ही एक शॉर्ट हिस्ट्री आहे आपल्या मंडळाची.
हा, आणि आपल्या मंडळाने जर जास्तच हे केलं समजा, अट्रॅक्ट केलं लोकांना आपल्या.
हा, आपल्या मंडळाचं एक स्पेशल अट्रॅक्शन म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये स्पेशल अट्रॅक्शन आपलं डेकोरेशन आहे आणि त्याच्यामध्ये गणेशजीची मूर्ती आहे.
हा हा हा
ते आपण मुंबई स्टाईल वरून जे मुंबई पॅटर्नची मूर्ती बनवलेली आहे आणि आपण प्रथम आगमन सोहळा केला होता आणि रील कॉम्पिटिशन ठेवला होता.
हा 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 हम्म,
त्यामुळे आमचं जे गणेश मंडळ आहे आपल्या सर्वांचं, तर त्याचे रील खूप जास्त व्हायरल झाले होते आणि ते रील बघून आमचे जे नातेवाईक आहे, फ्रेंड सर्कल आहे आणि इतर बाकी मित्रमंडळी वगैरे सर्वांचे आउट ऑफ जालनामधून फोन येत आहे आणि सर्वांना माहिती भेटत आहे की Jalna cha raja यंदा खूप जास्त प्रसिद्ध झालेला आहे.
हम्म, हा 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 इथं आपल्याला काय आहे, अं, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती.
हा, इथे आपण विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे.
हा
जसं की आपलं मंडळाचं जे भूमिपूजन होता आणि काय म्हणतात त्याला, जे साफसफाईचं काम वगैरे सगळं चालू झालं होता, त्या टायमाला आषाढी एकादशी वगैरे होती, तर आपल्याला विठ्ठल रुक्माईची मूर्ती भेटली होती, तर ते आपण इथं स्थापित केली दहा दिवसासाठी.
हा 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 अच्छा अच्छा, म्हणजे आपल्याला भेटलेले आहे काही?
हा, भेटलेली म्हणजे डेकोरेशन साठी.
अच्छा, डेकोरेशनसाठी.
हा हा दहा दिवस इथं राहणारी मूर्ती, सर्व भाविक भक्तांना दर्शन घ्यायचा लाभ घ्यावा.
तर मग त्यामुळे आपण त्या- त्यावरच इथे ठरवले. अच्छा अच्छा, चालतं. आणखी काय काय आपल्या मंडळाची आपल्याला काही माहिती सांगता येईल किंवा मग समजा जसे लोकांना अनुभव आलेले असतात समजा आपले.
अनुभव तसे तर खूप सारे आहे, जसे की मोठी मूर्ती येताना पण आपल्याला खूप जास्त अडचणी येत होते, म्हणून आपण मुंबईमधून जे हाईटचे प्रॉब्लेम येते, पोलीस प्रशासनाला दबाव येत नाही, एम एस सी बी वन पण जास्त लोड येत नाही, त्यासाठी आपण मूर्तीची हाईट कमी करण्यासाठी फोल्डेबल सिस्टीम चालू केला आणि फोल्डेबल सिस्टीम चालू केल्यानंतर हायड्रोलिक सिस्टीम पण चालू केला.
हा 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 हा
आता पुढच्या वर्षी नवीन आणण्याचा प्रयत्न चालू आहे.
हा पुढच्या वर्षी अं, काय इथूनच दाखवायचं का?
हा,
अं, आणखी काय आणखी काय काय सांगता येईल आपल्याला माहिती मंडळाची मूर्तीबद्दल?
तुम्ही विचारा.
समजा मूर्ती आपण म्हणजे कुठून आणतो की अं, इथंच अं, बनवतो?
हा, नाही, आपण मूर्ती जे आहे ते सर्वप्रथम दोन हजार सतरा पासून आपण जालन्यामध्ये बनवून घेतो आणि ते पहिले आपण बुऱ्हाणपूर मधून आणत होतो, मध्य प्रदेश एमपी, आणि त्याच्यानंतर आपण इकडे आलो जालन्यामध्ये दोन हजार सतरा मध्ये.
हा हा हा
बुऱ्हाणपूरचे जे माणसं होते वेगवेगळे आर्ट्स वाले जे कला केंद्र आहे, त्यांच्या सगळ्यांना आपण एक एक चान्स देऊन दोन तीन जण आहे त्यांनी आपली मूर्ती साकारलेली आहे.
हा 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 हा
आणि त्याच्यानंतर दोन हजार तेवीस चोवीस आणि यंदा दोन हजार पंचवीस सण आहे, तर या दोन दोन तीन वर्षापासून मुंबईचे सिद्धिविनायक आर्ट्स म्हणून किरण जाधव आहे, ते आपली मूर्ती साकारत आहे.
हम्म. हा अच्छा, तर ही मूर्ती ते इथे येऊन बनवतात का?
हा हा ते मूर्ती इथे येऊन बनवतात आणि हे मूर्ती बनवायला फक्त आपल्याला चोवीस तास चोवीस तास मूर्ती बनवायला लागले आणि आठ तासामध्ये मूर्ती कलर झालेली आहे.
हा अच्छा.
म्हणजे टोटल असं दीड दिवस आता आपण समजू शकतो की दीड दिवस मध्ये आपले गणपती बाप्पा तयार झालेले.
हा म्हणजे दीड दिवसात ही पूर्ण मूर्ती तयार.
हा, पूर्ण
म्हणजे ते काही पार्ट्स वगैरे आणतात का तिकडून?
पार्ट्स वगैरे आणतात इथं आणि ते असेंबल करतात डायरेक्ट.
अच्छा.
त्याची फिनिशिंग वगैरे घसाई वगैरे करून त्यांना टोटल इतका टाइम लागतो.
हा, आणखी आपल्या डेकोरेशन बद्दल काही आपण थीम कशामुळे ठरवली काय असं त्याचं काय काही सांगता येईल?
अं, ही डेकोरेशनची जी थीम आहे, आता आपलं Jalna चा राजा म्हणून फेमस आहे.
हा हा हा
आता राजा आपण बसवत आहोत, तर त्यासाठी राजवाडा राजमहाल पण पाहिजे.
बरोबर.
तर ते थीम आपण फोटो वगैरे बघितली, ती चॉईस झाला आपल्याला सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना लाईक म्हणजे आवडली, पसंत वगैरे आली.
आवडली आवडली. हा हा
तर सर्वांनी मीटिंग वगैरे घेऊन एक ठराव केला की आपण यंदा यावर्षी हे डेकोरेशन करू.
हा हा
तर आपण हे डेकोरेशन ठरवलं मग, आणि हे डेकोरेशन खूप जास्त मराठवाड्यात लाभदायक ठरत आहे.
अच्छा. हा हा बरोबर.
हा, आपल्या वेगवेगळ्या विविध उपक्रम चालतात दहा दिवसामध्ये, जसे की अन्नदान आहे, वृक्षारोपण आहे, रक्तदान शिबिर आहे, त्याच्यानंतर साहित्य वाटप आहे आणि भजन संध्या आहे, जॅमिंग आहे.
आणखी काही माहिती सांगायची म्हटलं? हा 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 हा
आणि या वर्षी आपण दोन हजार पंचवीस मध्ये एक सामूहिक आरती ठेवलेली आहे तृतीयपंथी समाजाची, जे किन्नर समाज आहे त्यांची आरती आणि महास्वागत ठेवलेलं आहे.
हा हा अच्छा.
आणि या या वर्षी एकाने ना आपले महाप्रयागचा जे कुंभमेळा होता, महाकुंभ प्रयागराज मध्ये भरला होता, तर त्यांचे बाबा तिथलचे बाबाजी जे चौदा वर्ष साडे दहा वर्षापासून त्यांचा हात वरती आहे, ते तपस्या करत आहे.
इथं समोर वाटत थोडं. हा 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 हा
ते बाबा पण या वर्षी आपल्या मंडळाला शुभ आशीर्वाद देण्यासाठी गणपती बाप्पाच्या आगमनामध्ये होते.
हा हा
आणि त्यांच्या सोबत हरिद्वार वरून आलेले आपले एकावनशे रुद्राक्ष डोक्यावर घेऊन पूर्ण तपस्या करणारे बाबाजी भरतगिरीजी पण होते सोबत.
हा अच्छा. ते पण.
आणि ते यंदा एकदम अं, काय म्हणतात म्हणजे पब्लिकचं अट्रॅक्शन होतं की प्रयागराजचे बाबाजी आलेले आहे, चला आपण जाऊ दर्शन घेऊ.
हा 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 हा
तर आगमन सोहळ्यामध्ये त्यामुळे पण गर्दी वाढली होती.
हा हा मग आता
हा, आणि या वर्षी आपण जालन्यामध्ये सर्वप्रथम एक फायर क्रॅकरचा शो शो ठेवलेला होता, S F X fire mines work जे आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी एकदम सक्सेसफुल ठरवला.
हा अच्छा. हा हा आणि आपले दहा दिवस असे उपक्रम होत असतात आणि विसर्जनाच्या दिवशी आपले कसं येतं?
हा हा, विसर्जनाच्या दिवशी आपला सर्वात प्रथम तर दुसरा मानाचा गणपती आहे.
हा
आपले मामा चौक मध्ये जे गणेश उत्सवचा विसर्जन मिरवणूक निघते तिथं आपलं सेकंड नंबरला गणपती बाप्पा असते.
हा हा
आणि सेकंड नंबरला गणपती बाप्पा जेव्हा निघते तर ती पूर्ण मिरवणूक जालन्याच्या मार्केटमधून घुमते आणि बडी सडक वरून आपण डायरेक्ट बायपास मारून मोती तलावावर विसर्जन करतो दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता.
हा हा दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता म्हणजे पूर्ण रात्र आपली पूर्ण जालन्याला
हा, तर आपल्या टोटल समजा अठरा तास आपली मिरवणूक चालते आणि सगळं पूर्ण जितके कार्यकर्ते दहा वर्षापासून तर सत्तर वर्षापर्यंत सगळे कार्यकर्ते आपल्या सोबत असते.
पूर्ण चाल. हम्म. हा
कमी कमी चारशे पाचशे कार्यकर्ते असतील विसर्जनला. आणि गणपती बाप्पाच्या आगमनाला पूर्ण संपूर्ण जालनाने पूर्ण मराठवाड्यातील पब्लिकने आम्हाला साथ दिले आहे, त्याच्यामुळे आम्ही खूप खूप आभारी आहोत आणि सर्वांना धन्यवाद मानतो.
हा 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 चालेल, धन्यवाद. धन्यवाद सर.
Ganpati bappa morya, हर हर महादेव, बोल सियापती रामचंद्र की जय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण Jalna cha raja या मंडळाची सविस्तर माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल मंडळाच्या सर्व सदस्यांचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत Ganpati bappa morya.